भटक्या विमुक्त तरुणांसाठी उद्योग जगताकडे वाटचाल, DNT Chamber of Commerce असोसिएशन्सतर्फे उपयुक्त वेबिनारचं आयोजन. भटक्या व विमुक्त जाती जमातीतील तरुणांनी स्वतःचा व्यवसाय उभारून स्वावलंबी बनावं आणि उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय स्थान निर्माण करावे या हेतूनं DNT Chamber of Commerce असोसिएशन्सतर्फे उद्योग जगताकडे वाटचाल या विषयावर एक भव्य आणि उपयुक्त वेबिनारचं आयोजन करण्यात आलं आहे. हा वेबिनार 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत IMA hall, Miraj इथं पार पडणार असून उद्योग जगताशी संबंधित मार्गदर्शन, प्रेरणादायी यशोगाथा आणि नव्या व्यवसाय संधीबाबत सविस्तर माहिती यात दिली जाणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे माननीय श्री मारुती माळी, संस्थापक, ब्रह्मा उद्योग समूह यांचे प्रेरणादायी भाषण होणार असून त्यांच्या व्यावसायिक अनुभवाचा लाभ सहभागी होणाऱ्या युवा उद्योजकांना निश्चितच होईल. या वेबिनारचे खास वैशिष्ट्य म्हणजे सहभागी तरुणांनी स्वतःच्या बिझनेस आयडियासोबत उपस्थित राहावे. सर्वोत्तम बिझनेस प्लॅन निवडून त्यासाठी बीज भांडवल उभारण्याची जबाबदारी DNT Chamber of Commerce Associations घेत आहे. या उपक्रमाद्वारे भटक्या विमुक्त समाजातील तरुणांना उद्योग जगताशी जोडून त्यांना स्वावलंबन आणि रोजगार निर्मितीच्या दिशेनं प्रोत्साहन देणं हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 7602050202.